या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे मित्र संदीप पाटील, त्याचबरोबर मुदळगावचे तात्यासाहेब पाटील, आदमापूरचे सरकार भोसले दादा, आमचे नेते गुरुवर्य श्री गुरव गुरुजी, त्याच पद्धतीने दिलीपराव पेने यांनी आम्हाला औषधाची सोय करून दिली, ते आमचे शिवाजीराव डेंगळे साहेब, आमचे मित्र सन्माननीय श्री सुनील जटार, त्याचबरोबर आमचे नेते तानाजीराव जाधव साहेब ज्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केले ते तोरसकर गुरुजी, त्याचबरोबर कृष्णात सुतार चेअरमन, सुनील सुतार, आमचे सुरेशदादा किल्लेदार, शीतल उंडेकर, बाळासाहेब गुरव, उनगुतीचे नेते सन्माननीय जगदीश पाटील, चंद्रकांत नरतोडेकर, प्रकाशरावजी गोडशे, डेप्युटी सरपंच सुरेश डेकळे, सीताराम माने, असे जेवढेच ताकदीन समोर बसलेले व्यासपीठावर आहेत तेवढे सन्माननीय सर्व नेते या कार्यक्रमासाठी ज्यांनी आयोजन केले ते सर्व आयोजक, सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो आणि या शिबिरास आलेले सर्व लाभार्थी ग्रामस्थ, आमचा सर्व मित्र परिवार. जसं मला एक सांगायला आवडेल की बाबा या बिल्डिंगची पायाभरणी गेल्या वर्षी 16 जानेवारीला केली आणि 16 जानेवारीला केल्यानंतर आज एक वर्षात हे बिल्डिंग पूर्णत्वाला येत आहे. येणाऱ्या काळात थोड्याच दिवसात बिल्डिंगचं उद्घाटनही आपल्याला करायचं आहे आणि बिल्डिंगचं उद्घाटन करण्यापूर्वी कॉलेजची स्थापना झालेच झाले तर अकॅडमीच्या मुलांना ही प्रशिक्षण घेत असताना सिनियर कॉलेजसुद्धा करण्याचा आमचा एक म्हणजे पदवीधर कॉलेजसुद्धा करण्याचा आमचा मानस आहे. आबिटकर साहेबांनी आमच्या गावचा विकास करत असताना गेल्या वर्षी जलजीवन योजना असेल, नाविन्यपूर्ण योजना म्हणजे आमच्या गावामध्ये सोलर, जेणेकरून आमच्या गावाला पाणी पुरवठ्याला सोलरची सोय साधारण 1 कोटीचा प्रोजेक्ट आम्हाला देऊन आमच्या गावाला खूप मोठं योगदान दिले. मात्र साहेब मला या ठिकाणी सांगायचं आहे की आमच्या ग्रामपंचायतीचं साधारण एक 17 लाख रुपये बिल पेंडिंग आहे आणि ते कोरोनापूर्वी आहे आणि तो प्रलंबित प्रश्न असल्यामुळे तो पूर्ण राज्यव्यापी प्रश्न आहे, तर तो प्रश्न आपण मार्गी लावून आमचं ते नेट मीटर केला तर आम्हाला लाईट बिलला मदत होईल. आणि तेवढंच मी या निमित्तानं मी सांगतो, आमच्या गावाचं तुमचं नाव घेतल्याशिवाय आमच्या गावाचं नाव पूर्ण होत नाही असं या ठिकाणी मी सांगतो. आज जाता जाता मला एवढंच सांगायचं, साहेबांनी वेळ फार कमी म्हणून सांगितलं आहे. आमच्या गावची लोकसंख्या 4000 आहे आणि गावात हे गाव अकॅडमीचं गाव म्हणून प्रसिद्ध आहे. गावात साहेब 1000 मुलं आहेत आणि गावची लोकसंख्या 4000. आमच्या गावातले आरोग्य विभाग आहे, दुग्ध शर्करा आयोग आहे, आपण इथं आलाय.
आमच्या गावातील वयोवृद्ध, बाल, तरुण आणि महिलांना आरोग्य विभागासाठी मडिलगे आणि गंगापूर आणि मुरगुड अशा ठिकाणी जावं लागते आणि मुलांची हेळसांडपणा होतोय आणि त्यामुळं हे एक दिवसाचे आरोग्य शिबिर घेऊन हा प्रश्न सुटणार नाही आहे. तर आमच्या गावात एक छोटंसं उपकेंद्र आरोग्य विभागाचं आपण जर या ठिकाणी दिला तर आमच्यावरती खरोखरच उपकार होतील असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. जाता जाता मी विद्यार्थी तसेच आमचे पालक, हितचिंतक, आमच्या गावातील सर्व समाज या सर्वांच्या विश्वासामुळे, यांच्या प्रेमामुळे, आपुलकीमुळे मी काही देणं लागतोय त्याच्यामुळे मी स्वास्थ्य आणि स्वस्थ आणि स्वस्तासाठी आरोग्य शिबिराचे आयोजन केलं होतं. आपल्या सर्वांच्या मोलाच्या सहकार्याने हा महाआरोग्य शिबिर संपन्न झाला आहे. तसेच आपण सर्वजण इतक्या आनंदाने व प्रेमाने या उत्साहात माझा वाढदिवस साजरा करण्यासाठी आलात व मला आशीर्वाद दिले त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.